काही काही लोक येतात, घोड्याची नाल पाहिजे, कोणाला केस पाहिजे, हे पाहिजे. घोड्याचं नाव ब्लॅक डायमंड आहे, पुन्हा किंग. ते म्हणते चल गेट बंद झालाय, आता जायचंय घरी. नाद होता मला घोड्याचा, म्हणून मी शिक्षण दिलं सोडून घोड्याच्या नादात लागलो. हा ब्लॅक आहे ना, हा ब्लॅक कसं लग्नात नाही चालत, वाईट चालतात. टमटमला घोडा जोडला की मागं माणसं बसून गावोगावी जायचं.
मला सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौरभ. आम्ही डेक्कनचे आहेत, घोडे चालवतो आम्ही, घोड्यांना सगळं हे हँडल करतो आम्ही. आणि असं पाय मोकळे करण्याच्या नादाने आम्ही इकडे गार्डनला येतो घोडे घेऊन. बारके पोरांचे हाऊस बिऊस सगळं पूर्ण करतो, बाकी काय नाही. दोन पैसे पण घेतो असं नाही, पण पोरं खुश झाले पाहिजे बस, एवढंच आपली अपेक्षा.
काय नाव काय आहे घोड्याचं?
घोड्याचं नाव ब्लॅक डायमंड आहे, पुन्हा किंग. रेसर आहे. रेसमध्ये आता एकोणीस तारखेला रेसमध्ये उतरवणार आहेत परत त्याला आम्ही. हा ब्लॅक आहे ना, हा ब्लॅक कसं लग्नात नाही चालत, वाईट चालतात. ह्यो लग्न वरातील नाही, शिवजयंती, बड्डे, बालमेळावा काय असलं ना पोरं फिरवायला त्याच्यासाठी, बस एवढंच.
आता तुम्ही इथं गार्डनला किती वाजता घेऊन येता?
आम्ही गार्डनला जवळजवळ मी येतो साडेपाच सहा वाजता. आठ साडेआठ वाजले की आपलं बंद झाले की जायचं. छोट्या पोरांचे पन्नास घेतो, मोठे बसले तर शंभर. आणि कोणी म्हणलं की आपल्याला नाही एवढे नाही कमी चालते बसवा म्हणतो आपण. असं म्हणजे कुठल्या कस्टमरला नाराज करत नाही. मी अमरावतीच आहे. मी म्हणजे माझे आई वडील पण इथंच राहतात देवगावमध्ये. मी मला लहानपणापासून शौक होता घोड्याचा, म्हणून मी घोड्याच्या ह्याच्यातच राहतो, काम करतो, सगळं करतो. काही काही लोक येतात, घोड्याची नाल पाहिजे, कोणाला केस पाहिजे, हे पाहिजे, तर आपल्याला माहितलं तर आपण देतो.
कशासाठी लागतं?
आता ते त्यांना माहिती आहे, घराला लावतात घोड्याची नाल पायातली, काळ्या घोड्याचे तर जास्त घेतात. केस असलं आपल्याला चामखेड किंवा मोस वगैरे असते ते काढायचे असले ना, त्याच्यासाठी केस घेऊन जातात. त्याचं शेण असतं ते गार्डनमध्ये नाही का, गा कुंडी वगैरे झाडांना टाकायला घेऊन जातात लोक येऊन मागून स्वतः. हो, सगळं करावं लागतं.
काय म्हणतोय?
ते म्हणते चल गेट बंद झालाय, आता जायचंय घरी. मला त्याचं कसं आहे, त्याला पाणी पाहिजे, जेवण पाहिजे, घरी जायचंय. तर जो बोलेल ते सगळं. आता कसं आम्ही त्याच्यातलेच आहेत, आम्हाला सगळे जो ऍक्शन करेल त्याच्यावरनं ओळखून घेतो आम्ही सगळं.
आणि तरी अ, एक घोडा सांभाळायचा म्हणलं की त्याला खर्च किती होतो?
एक घोडा जरी सांभाळायचं म्हणलं तरी त्याला दिवसाला नाहीत ना म्हणलं हजार दीड हजार रुपये खर्च आहे. त्याला खाणं पिणं, मेंटेनन्स सगळ्या गोष्टी.
किती घोडे आहेत तुमच्याकडे?
आमच्या मालकाकडं जवळजवळ आता पंधरा वीस घोडे आहेत. एकच घोडा घेऊन आलो मी आज.
आणि कसं तुम्हाला याचा पगार भेटतो का काय कसं?
आता कसं आहे, इथं गार्डनला आलो ना, काय झालं तर मालक आमचे आम्हालाच म्हणतात तुम्हीच खावा, घोड्याला खायला चारा तुम्ही खावा बस, बाकी काय नको. आणि कामाला जर लग्न वरातीत घेऊन गेलो तर त्याचा आम्हाला पगार भेटतो. एका घोड्याचं जर घेऊन गेलो एक घोडा तर पाचशे रुपये, दोन घोड्याची गाडी नेली तर आम्हाला हजार रुपये भेटतात.
घोडे असं कधी कोणाला लात वगैरे मारतात का?
कसं आहे, आपण मुक्या जनावराला जर काय केलं नाही तर काय करणार नाही. तुम्ही जर थोडं ढवसलं किंवा काय केलं तर मग त्याला राग आला तर मारणारच ना. असं आहे. विनाकारण तर कुठल्या जनावराला किती कुठलंही जनावर असू दे मुकं, त्याला जेवढे मायाला ना तेवढं आपल्यासोबत ते चांगलं राहणार.
समजा घोडा आता म्हातारा झाला, एक घोड्यांचं एक वय असतं की त्याच्यानंतर त्यांचा यूज होत नाही किंवा वापर करत नाही, मग अशा वेळी काय केलं जातं घोड्यांचं?
तर त्याला आम्ही असं स्वतः घरी बसून चारतो, त्याला काम नाही करू देत, काहीच करू देत नाही, घरी बसून खा पी. आता कसं आहे, शेवटी त्याला आम आमच्याशिवाय कोण नाही ना आम्हाला त्याच्याशिवाय कोण नाही.
आणि अं, आतापर्यंत तुम्ही किती घोडे सांभाळले?
आतापर्यंत माझ्या लाईफमध्ये तर मी जेव्हापासून घोड्यामध्ये आलो तेव्हापासून आतापर्यंत तीस चाळीस घोडे सांभाळले.
मग तुम्हाला वाटलं नाही का तुम्हाला शिक्षण वगैरे करावं त्या गोष्टी कधी?
शिक्षण वगैरे झाले ना, बारावी पास आहे मी. आणि सवय नाद होता मला घोड्याचा, म्हणून मी शिक्षण दिलं सोडून घोड्याच्या नादात लागलो.
मग आता तुम्ही दुसऱ्यांकडे काम करता, घोड्यांना सांभाळता, मग तुम्हाला वाटतं का तुमचा स्वतःचा एखादा घोडा असावा किंवा काय?
वाटतं, पण कसं आहे, घोडा सांभाळायचं जरी म्हणलं तरी त्याच्या पाठीमागे पण लई आहे. घोडा वर पण नेतो, सगळ्या गोष्टी करतो, पण त्याला सांभाळणं म्हणलं तर तेवढं आपल्याकडनं झालं पाहिजे ना. किती केलं तर मालक मालक असतो आणि कामगार कामगारच असतो.
भविष्यातला काय विचार केलाय का तुम्ही, हे जर नाही केलं तर दुसरं काय करायचं?
नाही, हेच करायचं आपल्याला भविष्यात. कसं आहे, आता आम्ही सहा महिने कमवतो तर सहा महिने बसून खातो, पण सहा महिन्यात वर्षभराची कमाई सगळी काढतो आम्ही. आता कामाला आम्हाला पाचशे रुपये एका घोड्यासाठी जातात. कामामध्ये गेलो तर लोक ओवाळणी बिवाळणी करतात ना खुशीने, वीस वीस तीस तीस हजार रुपये ओवाळणी भेटते आम्हाला.
मग आता तुमचं समजा पुढे जाऊन मुलं झाले तर तुमचं काय स्वप्न आहे, त्यांना काय करू द्यायचं आयुष्यात?
त्याला शिक्षण करून त्याला मोठं करायचं, दुसरं काय करणार आहे.
तुम्हाला जशी घोड्यांची आवड आहे तशी त्यांना पण असली पाहिजे का?
नाही
कशामुळे?
तर आम्ही करतो, आम्हाला माहिती आहे. घोड्या चालवायचं म्हणलं तर सोपी गोष्ट नाही. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याला घेऊन जावं लागतं रोडने, बिना ब्रेकची गाडी आहे ती. पहिले गाड्या घोड्या सायकली काय नव्हत्या ना, त्याच्यामुळं सगळं घोड्यावरच जाणं येणं, घोडा गाड्या असायच्या त्याच्यावरच सगळं होतं ना पहिलं लोकांचं. तिकीट बिकीट फाडून ते टमटमला घोडा जोडला की मागं माणसं बसून गावोगावी जायचे.
मग आता घोड्यांचं महत्व किती राहिलं?
आता तर लय संख्या कमी झाली घोड्यांना, आता महत्वच नाही. आता हे गाड्या घोड्या आलेत ना, त्याच्यामुळं घोड्यांना काही एवढी व्हॅल्यू राहिलीच नाही आता.
आमचा व्हिडिओ आम्ही यूट्यूबला टाकू, आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती येईल व्हिडिओ, तुम्ही बघा, तुमच्या मालकांना दाखवा आणि अं, सगळ्यांना शेअर करा.
चालेल चालेल सर, हां चालेल. सौरभ.
चल, thank you Saurabh.
चालेल चालेल, thank you दादा. ओके का? बसायचं आहे तुम्हाला?
नाही घाबरतो मी.